शालेय जीवनातील महत्त्वाचा टप्पा असलेल्या 10वी इयत्तेची अंतिम परीक्षा 1 मार्च ते 26 मार्च या कालावधीत 10वी म्हणजे शालांत परीक्षेला सुरुवात होणार असून ठाणे जिल्ह्यातून 1.25 लाख विद्यार्थी परीक्षेला बसणार आहेत. तर 340 परीक्षा केंद्रांवर कोणताही कॉपीचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी शिक्षण विभागाकडून 6 भरारी पथकं तैनात करण्यात आली आहेत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या 10वीच्या परीक्षेला आजपासून 1 मार्चपासून सुरुवात होतीये. परीक्षा सुरळीत पार पडावी यासाठी शिक्षण विभागाकडून जय्यत तयारी करण्यात आली आहे. ठाणे जिल्ह्यात 340 परीक्षा केंद्रांवर ही परीक्षा घेतली जाणार असून 2023-24 या शैक्षणिक वर्षासाठी यंदा जिल्ह्यातील 1,21,022 विद्यार्थी 10वीची परीक्षा देणार आहेत. तर कॉपीमुक्त परीक्षेसाठी 6 भरारी पथकं शिक्षण विभागाकडून तैनात करण्यात आली आहेत. करोनामुळे 2 वर्षापूर्वी शाळा तिथे परीक्षा केंद्र या तत्वावर विद्यार्थी ज्या शाळा महाविद्यालयात शिक्षण घेत होते तिथेच त्यांच्या परीक्षा घेण्यात आल्या होत्या. करोनाच्या पार्श्वभूमीवर सामाजिक अंतर राखण्यासाठी परीक्षा केंद्रांमध्ये चौपट वाढ करण्यात आली होती. मात्र करोनाचा प्रादुर्भाव पूर्णपणे ओसरल्यानं मागील वर्षापासून शाळा महाविद्यालयं नियमित सुरू झाली आहेत. त्यामुळे मागील वर्षापासून 10वीची परीक्षा पूर्वीप्रमाणेच नियमित आणि शिस्तबद्ध पद्धतीनं घेतली जाते. आज 10वीचा पहिला पेपर होणार असून 26 मार्चपर्यंत 10वीची परीक्षा सुरू राहील. मागील वर्षी 2022-23 या शैक्षणिक वर्षासाठी ठाणे जिल्ह्यात 332 परीक्षा केंद्रांवर जिल्ह्यातील 1,16,542 विद्यार्थी 10वीच्या परीक्षेसाठी प्रविष्ट झाले होते. यंदा विद्यार्थ्यांच्या संख्येत वाढ झाली असून ठाणे जिल्ह्यातील 1,21,022 विद्यार्थी 340 परीक्षा केंद्रांवर परीक्षा देणार आहेत. त्यापैकी ग्रामीण भागात 60 तर महापालिका क्षेत्रात 280 परीक्षा केंद्र असणार आहेत.